नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे Annabhau Sathe Jayanti ही लवकरच येत आहे. तर त्यानिमित्ताने आपण banner editting करायला घेतलेला आहे आणि याच्या अगोदरही एक बॅनर आलेला आहे, ते सेपरेट आहे आणि आता हे ग्रुप बॅनर आहे. याच्यात ग्रुप banner editting कशी करायची हे आपण आपण बघणार आहोत. तर पोस्टर तुम्ही बघू शकता कसं झालेलं आहे आणि कितीही झूम केलं तरी ते फाटत नाही आहे. बघा ही इमेज बघा. आणि मित्रांनो, आपण याच्यामध्ये शुभेच्छुक किंवा अभि अभिवादक म्हणून बॉक्स दिलेले आहेत आणि त्या चार चार बॉक्स किंवा पाच बॉक्स तुम्ही तुमच्या पद्धतीने ते वाढवू शकतात आणि त्या बॉक्समध्ये फोटो कसे लावायचे आहेत याचा सुद्धा व्हिडिओ आपण सोबत दिलेलाच आहे, तर तो बघायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला यात तो फोटो लावायला मदत होईल. तर मित्रांनो, आपण मटेरियल काय दिलेलं आहे ते बघा. मटेरियलमध्ये आपण दिलेलं आहे, सॉरी हां एक मिनिट, मटेरियलमध्ये आपण एकदम एक बॅनरचं बॅकग्राऊंड दिलेलं आहे आणि Annabhau Sathe Jayanti असं पूर्ण कॉम्बो टेक्स्ट दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला अरेंज करायची झंझट राहणार नाही किंवा अरेंज करायला तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आपण अण्णाभाऊ साठेंची पी एन जी दिलेली आहे, बघू शकता तुम्ही, एच डी क्वालिटीमध्ये दिलेली आहे ती. आणि असे चार बॉक्ससुद्धा दिलेले आहेत आपण शुभेच्छुक म्हणून, अभिवादक म्हणून लावायचे. आणि खाली एक नेमप्लेटसुद्धा दिलेली आहे सर्व अभिवादक म्हणून, सर्व मित्रपरिवार म्हणून. याच्या जागी तुम्ही तुमचं नावही टाकू शकता. तर सेपरेट तुम्हाला मी एक नेमप्लेटसुद्धा देणार आहे ब्लँक. आणि हे बघू शकता तुम्ही, स्लोगन टेक्स्ट आहे आणि ही डेट पी एन जी आहे. तर मित्रांनो, मटेरियल पण कमी आहे आणि एक कॉम्बोसुद्धा दिलेला आहे मित्रांनो, की जेणेकरून तुम्हाला अरेंज करायला कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. तुम्ही डायरेक्टली हे यूज करून तुमचं एडिटिंग करू शकतात. यामध्ये खाली तुम्ही सेपरेट तुमचा फोटो टाकू शकतात किंवा अजून चार पाच किंवा दोन असे मित्रांचे वगैरे फोटो लावून सुद्धा तुम्ही इथं बॅनर कंप्लीट करू शकतात. तर मित्रांनो, काही अडचण असल्यास तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकतात. त्याची लिंक बायोमध्ये, त्याची लिंक सॉरी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि सोबतच टेलिग्रामची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्यावरही सुद्धा आपण असेच बॅनरचे मटेरियल आणि बॅनर संबंधित माहिती रोज अपलोड करत असतो. तर टेलिग्रामला सुद्धा जॉईन करा आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. तर मित्रांनो, आता वेळ न दवडता आपण सुरुवात करू आजच्या बॅनर एडिटिंगला. तर त्यासाठी आपण पिक्सल लॅब ॲप्लिकेशन हे ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करू ओपन झाल्यानंतर डिफॉल्टचं जे हे टेक्स्ट आहे ते आपण सिम्पली इथनं डिलीट करून घेऊया आणि थ्री डॉटवर क्लिक करून इमेज इमेज साईज जी आहे, बॅनर साईज किंवा इमेज साईज ती वाढवून घेणार आहोत. ती आपण पाच पाच हजार करणार आहोत आणि स्क्वेअर फॉर्मॅटमध्ये आपला बॅनर असतो. तर पाच पाच हजार ही सॉरी थोडं चुकलेलं आहे वाटतं, बरोबर आहे. हां, पाच पाच हजार ही साईज आपण घेतलेली आहे कॅनव्हासची. तर आपण सर्वात प्रथम इथं बॅनरचं बॅकग्राऊंड ॲड करूया. तर सिम्पली आपण जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते आपण ॲड करून घेणार आहोत तिथं आणि त्याचा एक्सपेक्ट रेशो हा हंड्रेड करून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर बॅनरच्या बॉक्समध्ये किंवा अभिवादकच्या बॉक्समध्ये फोटो कसा लावायचा हे जमत नसेल किंवा याच्यात काही प्रॉब्लेम येत असेल तर आपण त्यावरही एक व्हिडिओ आणलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघा. त्याची लिंक पण बाय डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला एडिटिंगला काही प्रॉब्लेम येणार नाही. बघू शकता हा मेन फोटो आहे ज्याला आपण ॲड केलेला आहे आणि सोबतच त्याला लॉक केलेला आहे. मित्रांनो, छोटा व्हिडिओ आहे हा, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मटेरियलसाठी काही पासवर्ड वगैरे काहीच दिलेलं नाही आहे, जे नो पासवर्ड आहे, फ्री, म्हणजे कुठलंच तुम्हाला टेन्शन येणार नाही डाउनलोड करायला आणि इन्स्टॉल करायला. फक्त डाउनलोड करायचं आहे आणि इन्स्टॉल करायचं आहे आपल्याला आणि पिक्सल लॅबमध्ये आणून ते अरेंज करायचं आहे. बस, झालं बॅनर तुमचं तयार. तर मित्रांनो बघा, name plate name plate P N G आपण ॲड केलेली आहे. आता स्लोगन पी एन जी आपण ॲड करतोय. बघू शकता तुम्ही, अत्यंत सुंदर अशा पद्धतीने अरेंजमेंट झालेली आहे बॅनरची. आणि सगळ्यात शेवटी आपण date P N G add करणार आहोत. Finally date P N G add झालेली आहे मित्रांनो. तर बॅनर आपलं हे कंप्लीट झालेलं आहे. सर्व पी एन जी आपण एक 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 करून ॲड केलेलं आहे तिथं. तर बघू शकता तुम्ही, बॅनर आपलं इथं कंप्लीट झालेला आहे. त्याला सिम्पली आपण इथं सेव्ह करूया, सेव्ह ॲज इमेज, आणि त्याचं जी क्वालिटी आहे ती कस्टमवरनं अल्ट्रावरनं करून घ्यायची आणि सेव्ह करून घ्यायचा. मित्रांनो बघू शकता तुम्ही, अत्यंत छोटं बॅनर आहे, म्हणजे छोटं व्हिडिओ आहे हा. त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, आपलं बॅनर सेव्ह झालेलं आहे. आपण त्याला आता ए I enhancer टूलमध्ये आपण घेऊन जाणार आहोत, ॲप्लिकेशनमध्ये घेऊन जाणार आहे. ए I enhancer म्हणून आहे, ए I photo enhancer म्हणून. त्याच्यात आपण आल्यानंतर आपण आपला जो फोटो सेव्ह आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि फोटो इन्हान्स म्हणून करून घ्यायचा आहे. मित्रांनो, सोप्या पद्धतीत banner editting हाच आपला म्हणजे विचार असतो की एकदम सोप्या पद्धतीने banner editting प्रत्येकाला जमायला पाहिजे.
आणि असे भरपूर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर रोज टाकत असतो किंवा नेहमीच टाकत असतो, तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच आपल्या इंस्टाग्राम I डीला सुद्धा फॉलो करा आणि टेलिग्रामवर सुद्धा आपण मटेरियल याचे अपलोड करत असतो, तर टेलिग्रामसुद्धा तुम्ही नक्की जॉईन करा. तर फायनली मित्रांनो आपलं बॅनर सेव्ह झालेलं आहे. तर काळजी घ्या, भेटूया आपण आता पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.